मित्रांनो, नेहमी सून वाईट आणि सासू चांगली असते असं होत नाही. कदाचित कधी कधी काही घटना घडतात अशा की सासू आपल्या मुलीचं ऐकून आपल्या सुनेबरोबर वाईट व्यवहार करते आणि आपल्या मुलाचा संसार तोडते. असंच काहीतरी अक्षताच्या बाबतीमध्ये घडलं होतं. परंतु अक्षताचे सासरे नेहमी हे एका वडिलांसारखे तिच्या पाठीमागे तिच्यासोबत नेहमी असायचे. म्हणून अक्षताच्या सासऱ्यांनी तिचा संसार मोडता मोडता वाचवला आणि अक्षताच्या नंदेला आणि वाईट वागणाऱ्या सासूला दोघींनाही अक्षताच्या सासऱ्यांनी अशी मोठी अद्दल घडवली की यातून त्यांना खूप मोठा धडा मिळाला आणि संस्काराने परिपूर्ण असलेल्या सुनेला एका सासऱ्यांनी न्याय मिळवून दिला. अक्षता तिच्या वडिलांबरोबर आपल्या सासरी आली. अक्षताच्या वडिलांना एवढं रागवलेलं पाहून अक्षताच्या सासूबाईंना आणि नंदेला धक्काच बसला. अक्षताच्या वडिलांना पाहून त्यांना अंदाज आला होता की आता खूप मोठे वादळ येणार आहे. तरीही प्रतिभाताई खोटं हसत म्हणाल्या, अरे व्याही या ना, बसा. अक्षताच्या सासूबाई थोड्या घाबरूनच म्हणाल्या, अर्पिता काकांसाठी थोडं थंड पाणी घेऊन ये, ही लाईट पण आत्ताच गेली आहे, असं म्हणून त्यांनी अक्षताच्या वडिलांना वाऱ्या घेण्यासाठी एक पेपर आणून दिला. तेवढ्यात अर्पिता पळत थंड पाण्याचा तांब्या घेऊन आली. पाण्याने भरलेला तांब्या देण्यासाठी हात पुढे केला तेव्हा प्रकाशरावांनी अर्पिताच्या जोरदार कानाखाली वाजवली. काय झालं अक्षताचे बाबा? खबरदार, माझ्या पुढे तुमची ही खोटी नाटकं करू नका. हे ऐकून अर्पिता आणि तिच्या आईची बोलती बंद झाली. कारण अक्षताच्या सासूबाईंनी आणि तिच्या नंदेने तिला खूप टॉर्चर केलं होतं. त्या दोघींना वाटलं होतं अक्षता तिच्या माहेरी जाऊन तिच्या घरी कोणालाही काहीही सांगणार नाही. हे काय बोलत आहात तुम्ही? आम्ही तर अक्षताला आमच्या मुलीप्रमाणे ठेवतो, हो ना अक्षता? सांग तुझ्या बाबांना. अक्षताच्या सासूबाई तिच्याकडे डोळे मोठे करून म्हणाल्या. तेव्हा प्रकाशराव म्हणाले, खबरदार, माझ्या मुलीला अजून धमकवण्याचा प्रयत्न केला तर. तर तुमचं धाडस कसं झालं माझ्या मुलीबरोबर असं करण्याचं, तेही अशा अवस्थेत? असं नाही करताना तुमच्या मनाला लाज देखील वाटली नाही का? अशा परिस्थितीत शत्रूसुद्धा आधार देतो आणि तुम्ही तर तुमच्या सुनेला घरातून बाहेर काढलं. ज्या मुलीला आजपर्यंत आम्ही बोट देखील लावलं नाही तिची तुम्ही काय अवस्था केली आहे. मी आत्ताच पोलिसांना फोन करतो, तेच तुमची अक्कल ठिकाणावरती आणतील, तेव्हाच तुम्हाला समजेल आपल्या गरोदर सुनेला घरातून धक्के मारून बाहेर काढल्यानंतर काय होतं. असं म्हणून अक्षताच्या बाबांनी आपल्या खिशातून फोन काढून पोलिसांना फोन करून लागले. तेव्हा अक्षताच्या सासूबाई प्रकाशरावांसमोर हात जोडून उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, दादा असं करू नका, आमची चार माणसात नाकं कापली जाईल, आम्ही कोणालाही तोंड दाखवू शकणार नाही. अक्षताच्या सासूबाई तिच्या वडिलांसमोर विनंत्या करू लागल्या, म्हणू लागल्या. तेव्हा प्रकाशराव म्हणाले, तुम्ही माफ केलं होतं माझ्या मुलीला, तिची तर चूक काहीही नव्हती, मग तुम्हाला कसं माफ करू शकतो? किती हौसेने माझ्या मुलीचं लग्न तुमच्या मुलाबरोबर लावलं होतं. किती कठीण असतो तो क्षण जेव्हा एक बाप आपल्या काळजाच्या तुकड्याला एका अनोळखी व्यक्तीच्या भरोशावर आपल्या मुलीचा निरोप घेतो. एवढं म्हणून अक्षताचे बाबा पाणावलेल्या डोळ्यांनी तो क्षण आठवू लागले जेव्हा त्यांनी अक्षताच्या हातात हात शिवमचा हात दिला होता. शिवम एक आर्मी ऑफिसर होता. कोचिंग क्लासेसमध्ये अक्षता आणि शिवमची ओळख झाली होती. दोघेही अभ्यासात खूप हुशार होते. अक्षता आपल्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी. अक्षताने शिवम आणि स्वतःबद्दल सगळं आपल्या आईवडिलांना पहिल्यांदाच सांगितलं होतं. तिच्या आईवडिलांना पण याबद्दल काहीच आक्षेप नव्हता. अक्षता स्वतःचं शिक्षण पूर्ण करत होती आणि राहिलेल्या वेळामध्ये छोट्या मुलांचे ट्युशन घेऊन आपला स्वतःचा खर्च भागवत होती. तिला सुरुवातीपासूनच आपल्या आईवडिलांवर ओझं व्हायचं नव्हतं. अक्षता अभ्यासाबरोबरच घरातल्या कामातही आईची मदत करत होती. त्यामुळे ती घरातल्या सगळ्या कामात निपुण्य होती. हळूहळू अक्षता आणि शिवमच्या मैत्रीने एक नवीन वळण घेतलं होतं. जेव्हा कोचिंग संपला आणि काही दिवसानंतर शिवम आर्मीमध्ये सिलेक्शन झाला, तेथून आल्यानंतर लगेच शिवमने आपल्या आईवडिलांना अक्षताबद्दल सांगितलं. शिवमचे बाबा हे ऐकून खूप खूप खुश झाले होते, पण त्यांची आई प्रतिभाताई एवढ्या खुश झाल्या नव्हत्या. पण मुलाच्या पुढे त्या जास्त काही बोलू शकल्या नाही. शिवमच्या बहिणीला देखील हे स्थळ आवडलं नव्हतं, कारण तिला तिच्या नंदेचं लग्न शिवम बरोबर करायचं होतं. त्यामुळे सुरुवातीपासूनच अक्षता तिच्या डोळ्यात खटकट होती. पण प्रेमापुढे सगळ्यांनी हार मानली. शिवम आणि अक्षताचं लग्न खूपच धुमधडाक्यात पार पडलं. लग्ना अगोदरच शिवमने अक्षताला एक गोष्ट सांगितली होती की तुझ्यामुळे माझ्या आईवडिलांचे मन दुखले नाही पाहिजे. तेव्हा अक्षताने उत्तर दिलं होतं, तुम्ही काळजी करू नका, मी कधीच तुम्हाला तक्रार करण्याची संधी देणार नाही. शिवम आणि अक्षता दोघेही खूप खुश होते. काही दिवस बाहेर फिरून आल्यानंतर अक्षताने घराची सगळी जबाबदारी उचलली. शिवमची आई थोडी रागीट स्वभावाची होती आणि जेव्हा त्यांची मुलगी अर्पिता माहेरी येत असे तेव्हा तर त्या अक्षताचा खूप राग राग करत असे. तेव्हा अक्षता विचार करायची, काही दिवसांची तर गोष्ट आहे, हळूहळू ताई पण मला पण आपलं समजते. अक्षता मनापासून शिवमच्या बहिणीचा अर्पिताचा आदर करत होती. असाच वेळ निघून जात होता. शिवम वर्षातून एकदा घरी येत असे. शिवम आल्यानंतर घरामध्ये एकदम आनंदाचं वातावरण होऊन जात असे. शिवम आला की अर्पिताही आपल्या भावाला भेटण्यासाठी माहेरी येत असे. शिवमच्या समोर तर ती अक्षता बरोबर चांगला व्यवहार करत असे, पण तो गेल्यानंतर अक्षताला प्रत्येक गोष्टीवरून टोमणे मारणे, तिच्या कानांमध्ये चुका काढणे, आईला एका दोन करून सांगणे, हे सगळं तिचं चालू होतं. अक्षता कधीच शिवमला याबद्दल सांगत नव्हती. अक्षताला जेव्हा पण वेळ मिळत असे तेव्हा ती अभ्यास करत होती. आता ती बीएडच्या तयारीला लागली होती. तिने परीक्षा पण दिली. एक दिवस अक्षताची तब्येत खूपच खराब झाली. तिला उलट्या आणि ताप आला होता. त्यामुळे ती तिच्या रूममध्ये आराम करत होती. तेवढ्यात अर्पिता घरी आली. तिने पाहिलं की प्रतिभाताई किचनमध्ये चहा बनवत होत्या. तिने प्रतिभाताईंना विचारलं की अक्षता कुठे आहे? तेव्हा प्रतिभाताई म्हणाल्या, माहीत नाही, कदाचित महाराणी आराम करत असेल. अर्पिता काहीही जाणून न घेता आपल्या आईचे कान भरायला सुरुवात करते. तुला नोकरानी बनवून ठेवली आणि तुला माहीतही होणार नाही, ती सगळं काम करून तुझ्याकडून करून घेईल. अशा कितीतरी गोष्टी तिने प्रतिभाताईंना सांगितल्या. हलक्या कानाच्या प्रतिभाताई शेवटी सगळं काम सोडून आपल्या मुलीबरोबर रूममध्ये जाऊन बोलू लागल्या. आणि शेवटी अक्षताने जेवण बनवलं, सर्वांना जेवायला घातलं आणि औषधं खाऊन ती झोपली. आज तिला खूप वाईट वाटत होतं की मायलेकी तिच्याबद्दल किती वाईट विचार करत आहेत. दुसऱ्या दिवशी अक्षताचा वाढदिवस होता आणि कोणाच्याही लक्षातही नव्हतं. अचानक शिवमनं तिला सरप्राईज दिलं. शिवमला पाहून सगळे चकित होतात. अक्षता खूपच खुश होते. शिवम तिला आपल्या मिठीत घेतो. तेव्हा शिवमला जाणवलं की अक्षताची तब्येत बरोबर नाही. तिचं शरीर गरम लागत होतं. त्याने आई आणि बहिणीला फटकारले आणि अक्षताला डॉक्टरांकडे घेऊन गेला. ते दोघेही घरी आले. त्या दोघांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून सगळ्यांना विचित्र वाटलं की अक्षताची तब्येत एवढी खराब आहे तरी पण हे दोघं खुश का आहेत? शिवम आईच्या पाया पडून म्हणाला, आई, तू लवकरच आजी होणार आहे, पण डॉक्टर म्हणाले आहे अक्षता खूपच अशक्त आहे, तिच्यामध्ये रक्ताची कमतरता आहे, तिला आराम आणि तिच्या खाण्यापिण्यावरती जास्त लक्ष द्यायला हवं. शिवम आज खूप खुश होता. त्याच्या आणि अक्षताच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून अर्पिता अक्षतावरती जळू लागली होती. जोपर्यंत शिवम सुट्टीवर होता तोपर्यंत तो अक्षताची काळजी घेत होता. पण काही दिवसातच शिवमच्या सुट्ट्या संपल्या. आता त्याला परत जायचं होतं. शिवमचे वडील म्हणाले, बाळा, तू काळजी करू नकोस, आम्ही अक्षताची काळजी घेऊ. शिवमचा घरातून पाय निघत नव्हता, पण तो आपलं कर्तव्यही विसरू शकत नव्हता. मनावरती दगड ठेवून शेवटी तो निघून गेला. वेळ जात होता. शिवम सकाळ संध्याकाळ अक्षताला फोन करून तिची विचारपूस करत होता. अक्षता शिवमला सांत्वना देऊन म्हणत असे, तुम्ही एवढी का चिंता करता? बाबा माझी खूप काळजी घेतात आणि तुम्ही एक दिवस आई देखील माझ्या प्रेमाला नक्की समजतील. शिवमला अक्षताचं बोलणं ऐकून खात्री होत होती. पण एक दिवस सकाळची दुपार झाली होती, पण शिवमचा अजूनही फोन आला नाही. अक्षताचा जीव खालीवर झाला होता. तिने जेवणही केलं नव्हतं. तेव्हा अचानक दुपारी 2 वाजता फोनची रिंग वाजली. अक्षताने पळत जाऊन फोन उचलला. दुसरीकडून बातमी मिळाली, शिवम आज सकाळी चकमकीत शहीद झाला आहे. हे ऐकताच अक्षताच्या हातातून फोन खाली पडला.
आणि ती तेथेच बेशुद्ध पडली. हे पाहून अक्षताचे सासरे धावत आले आणि अक्षताला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करू लागले. अक्षताची सासू देखील पाणी घेऊन आली आणि अक्षताच्या तोंडावर पाणी शिंपडू लागली. खूप वेळानंतर अक्षता शुद्धीवर आली तेव्हा सासरे म्हणाले, सुनबाई काहीतरी सांग, फोनवर कोण होतं, तू बेशुद्ध का झालीस? पण अक्षता शांतपणे जणू काही दगडाच्या मूर्तीप्रमाणे बसली होती आणि काहीच बोलत नव्हती. खूप हलवल्यानंतर अक्षता जोराजोरात रडू लागली आणि शिवम शहीद झाल्याची बातमी सांगितली. या बातमीने सर्वजण आतून तुटून गेले होते. अक्षताचं कुटुंब एकदम अस्ताव्यस्त झालं होतं. अक्षताच्या सासऱ्यांनी कसं तरी स्वतःला सांभाळलं आणि अक्षताला देखील तिच्या सासऱ्यांनी कसं तरी सावरलं. आनंद त्यांच्या दारात येण्याआधीच निघून गेला. आता सर्व काही संपले होते, पण जे व्हायचे असते ते टाळता येत नाही. शिवमच्या जाण्यानंतर अक्षताचे आईवडील तिला सोबत घेऊन जाऊ लागले, पण तिच्या सासरने तिला नेण्यास नकार दिला. ते म्हटले की अक्षताकडे त्यांच्या मुलाची एक शेवटची आठवण आहे. तुम्ही अक्षताची चिंता करू नका, आम्ही अक्षताची खूप काळजी घेऊ. शेवटी अक्षतानेही दुःखाचा स्वीकार करून शिवमच्या शेवटच्या निशाणीबद्दल विचार करू लागली. शिवमच्या जाण्यानंतर अर्पिताचे माहेरी येणं जाणं खूपच वाढलं होतं आणि माहेरी येऊन ती आपल्या आईला भडकवण्याचं काम करत होती. अक्षताच्या सासूबाई सुरुवातीला थोडंफार काम करत होत्या, पण मुलीच्या शिकवण्यामुळं आता एकाही कामाला हात घेत नव्हत्या. अक्षताचे सासरे पण तिच्या सासूबाईंना समजावत होते, पण त्यांना समजून घ्यायचं नव्हतं. प्रतिभाताईच्या मनामध्ये तर त्यांच्या मुलीने शिकवलेलं सगळं घर करून बसलं होतं. अर्पिता रोज आपल्या आईला तिच्या वहिनीविरुद्ध उलटसुलट शिकवत होती. आपल्या आईला म्हणत असे, बघितलं आई, वहिनी येण्या अगोदरच आपण या घरामध्ये किती खुश होतो, किती आनंद होता या घरामध्ये, आणि आपल्या आयुष्यातही अवलक्षणी आपल्या घरामध्ये आली, आपल्या घराचे वारसेच बदलले, आपल्या घराला हिची नजर लागली आहे. एवढेच नव्हे तर माझ्या भावाला आणि तुझ्या मुलाला देखील हिने खाल्लेलं आहे. त्या दिवशी अक्षताच्या सासऱ्यांनी आपल्या मुलीचं बोलणं ऐकलं. त्यांनी एक जोरात आपल्या मुलीच्या थोबाडीत मारली. बाबा, तुम्ही माझ्यावर हात उचलला? हो, खूप उशीर केला हात उचलला. अगोदरच उचलला असता तर चांगलं झालं असतं. स्वतःचा संसार तर सांभाळू शकत नाहीस आणि दुसऱ्याच्या घरामध्ये आग लावत आहेस. खबरदार जर इथून पुढे ह्या घराचा उंबरठा चढलीस तर. अर्पिता रडत तिच्या सासरी निघून गेली. प्रतिभा, तू पण लक्षात ठेव, मला 4-5 दिवसांसाठी काही कामानिमित्त शहरात जायचं आहे, पण माझ्या माघारी सुनबाईला त्रास होता कामा नये. प्रतिभाताईने हो म्हणून मान हलवली आणि दिनकरराव सुनेच्या डोक्यावर हात ठेवून निघून गेले. दिनकरराव गेल्यानंतर दुसऱ्याच दिवशी अक्षताच्या सासूबाईने आपल्या मुलीला फोन करून घरी बोलावून घेतलं. अर्पिता घरी येताच म्हणाली, आई बघितलं, मी म्हणत होते ना ही आपल्या घराच्या लायकीची नाही. माझ्या भावाला खाल्लं आणि आता बघ ही असं एका एका एकाला खाऊन टाकेल. तू बघ, मला तर वाटतंय आता दादाच राहिला नाही, मग कसली वहिनी आणि कसली सून. आई, तू एकदा विचार कर ना, नाहीतर असं व्हायला नको की एक दिवस ही तुला ह्या घरातून बाहेर काढेल.
मुलीचं बोलणं ऐकून प्रतिभाताई अचानक उठून उभ्या राहिल्या आणि अक्षताचा हात पकडून तिला किचनमधून फरफटत बाहेर ओढत आणली. अक्षता म्हणाली, काय झालं आई, तुम्ही मला कुठे घेऊन जात आहात? प्रतिभाताईने तिचा हात पकडला आणि घराच्या बाहेर काढलं. अगं तू तर ह्या घराचा श्राप आहे, तुझ्यामुळे माझा मुलगा कायमचा सोडून गेला. तुला सगळ्या घराला खायचं आहे का? आई तुम्ही हे काय बोलत आहात? मी बरोबरच बोलत आहे. आजपासून तुझ्यासाठी या घराचे दरवाजे बंद आहे. अक्षता विनंत्या करून म्हणाली, आई अशा अवस्थेत मी कुठे जाऊ, असं करू नका. पण अक्षताच्या सासूबाईंनी तिचं काहीच ऐकलं नाही. बिचारी अक्षता तिच्या सासूबाईंच्या समोर हात जोडून उभी राहिली आणि तिची नणंद तिच्याकडे पाहून हसत होती. अक्षताच्या सासूबाईंनी तिला बाहेर ढकललं आणि तिच्या तोंडावरती दरवाजा बंद केला. अक्षता रडत रडत तिच्या आई वडिलांच्या घरी आली. अक्षताला अशा अवस्थेत पाहून तिच्या आई वडिलांच्या पायाखालची जमीन हादरली. अक्षताची आई पळत आपल्या मुलीजवळ आली. काय झालं बाळा, ही काय अवस्था झाली तुझी? अक्षता आपल्या आईच्या गळ्यात पडून मोठ्या मोठ्याने रडू लागली. खूप विचारल्यानंतर अक्षताने आपल्या आईबाबांना सगळं सत्य सांगितलं. हे सगळं ऐकून अक्षताच्या बाबांच्या अंगाचा तीळ पापड झाला. ते पटकन आपल्या मुलीला घेऊन तिच्या सासरी गेले. त्यांना पाहून तिच्या सासरच्या लोकांना घामच सुटला. अरे व्याही, तुम्ही या ना. अक्षताच्या सासूबाई आणि नंदेला अक्षताच्या बाबांचा राग पाहून येणाऱ्या वादळाचा अंदाज पहिल्यांदाच आला होता. अक्षताच्या सासूबाई म्हणाल्या, अर्पिता पटकन जाऊन काकांसाठी पाणी घेऊन ये. अर्पिता जसं तांब्या घेऊन बाहेर आली तसं प्रकाशरावाने एक जोरदार तिच्या थोबाडीत वाजवली. तुम्ही मायलेकीचं धाडस कसं झालं माझ्या मुलीबरोबर असं वागण्याचं? आत्ताच मी पोलिसांना फोन लावतो, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही आपल्या गरोदर सुनेला घरातून बाहेर काढण्याचा काय परिणाम असतो. असं म्हणून अक्षताच्या बाबांनी आपल्या खिशातून फोन काढला आणि पोलिसांना फोन करू लागले. तेव्हा अक्षताच्या सासूबाईंनी प्रकाशरावांना हात जोडून म्हणाल्या, दादा असं करू नका, आमचं चार माणसात नाक जाईल, आम्ही कोणालाही तोंड दाखवू शकत नाही. तोपर्यंत अक्षताचे सासरेही आले होते. काय झालं दादा, घरामध्ये हा एवढा आवाज का का आहे? तेव्हा अक्षताचे बाबा म्हणाले, तुम्ही स्वतः बघा. अक्षताच्या बाबांनी तिच्या सासूबाईंचा आणि तिच्या नंदेचा सगळा कारनामा अक्षताच्या सासऱ्यांना सांगितला. हे सगळं ऐकून अक्षताच्या सासऱ्यांचे रक्त सळसळू लागलं. एक कानाखाली वाजवताच अक्षताच्या सासूबाई तिथे सोफ्यावर पडल्या आणि दुसरी कानाखाली आपल्या मुलीला वाजवली. तुझं धाडस कसं झालं सुनेबरोबर असं करण्याचं? मी तुला इथे येऊ नको म्हणून सांगितलं होतं, मग तू का परत आलीस? अक्षताचे सासरे अक्षताच्या बाबांना म्हणाले, मी या सर्वांच्या वतीने तुमची माफी मागतो. तेव्हा अक्षताचे बाबा म्हणाले, नाही, असे लोक माफ करून सुधारत नाही, अशा लोकांना शिक्षा मिळायलाच हवी, म्हणजे लोकांना धडा मिळेल की मी आत्ताच पोलिसांना बोलावून घेतो. अक्षताचे सासरे तिच्या बाबांच्या समोर हात जोडून माफी मागून म्हणाले, तुम्ही बरोबर बोलत आहात, या लोकांना शिक्षा मिळायलाच हवी. अक्षताच्या सासऱ्याने आपल्या मुलीचा आणि बायकोचा हात पकडला आणि दोघींनाही घरातून बाहेर काढलं.
आई आणि मुलगी दोघीही विनंत्या करू लागल्या, पण अक्षताच्या सासऱ्यांनी त्यांना काहीच ऐकून घेतलं नाही. प्रतिभाताई कुठे आपल्या मुलीला म्हणाल्या, बेटा, मी म्हातारपणी कुठे जाऊ? मला पण तुझ्या बरोबर तुझ्या घरी घेऊन चल. तेव्हा अर्पिता म्हणाली, आई, तू हे काय बोलत आहेस? मुलीच्या सासरी राहणं एका आईला शोभा देतं का? मला तर माझ्या सासूला सांभाळायचं होत नाही. तू तुझा ठिकाणा दुसरीकडे बघ. एवढं म्हणून ती तिच्या सासरी निघून गेली आणि आई अर्पिता अर्पिता म्हणून ओरडत राहिली, पण अर्पिताने एकदाही मागे वळून पाहिलं नाही. दुसरीकडे अक्षताच्या सासऱ्यांनी अक्षताला तिच्या आई बाबांबरोबर तिला माहेरी पाठवलं नाही. त्यांनी अक्षताच्या बाबांवर विश्वास दिला, तुम्ही अक्षताची काळजी करू नका. आता अक्षताबरोबर काहीही चुकीचं होणार नाही. मी अक्षताला तुमच्याबरोबर पाठवू शकत नाही. अक्षताचे आई बाबा तिला आशीर्वाद देऊन तेथून निघून गेले. अक्षताच्या सासऱ्याने घरकामासाठी एक कामवाली बाई ठेवली. अक्षताने पुन्हा नव्याने अभ्यासाला सुरुवात केली. तिने कितीतरी परीक्षा दिल्या. काही महिन्यानंतर अक्षताने एका सुंदर मुलाला जन्म दिला. अक्षताची देखभाल करण्यासाठी तिची आई 4 महिने तिच्याबरोबर राहिली. तिचे सासरे पण तिची खूप काळजी घेत होते. असे 4 महिने निघून गेले. अक्षताचे सासरे आपल्या नातवाबरोबर खूप आनंदात राहत होते. अक्षताने पण आपलं शिक्षण पूर्ण केलं. अचानक एक बातमी आली की अक्षता एका स्कूलमध्ये नोकरी लागली आहे. या बातमीमुळे घरामध्ये आनंदाचे वातावरण होतं. सगळं खुश झाले होते. अक्षता सगळं विसरून आपली नोकरी करू लागली. एक दिवस सासऱ्यांच्या भावाचा मुलगा आपलं शिक्षण पूर्ण करून परत भारतात आला होता. आपल्या काकांना भेटून तो खूप आनंदी झाला होता. तो म्हणाला, काय झालं काका, घर एवढं रिकामं का वाटत आहे आणि काकी कुठे आहे? काका रोहनच्या गळ्यात पडून पडून रडले आणि सगळी हकीकत रडत रडत रोहनला सांगितली. तेव्हा रोहन म्हणाला, काका, आई बाबांनंतर तुम्ही मला लहानाचं मोठं केलं, मला शिकवलं, मला योग्य बनवलं. कदाचित माझ्या वडिलांनी पण माझ्यासाठी एवढं केलं नसतं जेवढं तुम्ही माझ्यासाठी केलं आहे. काका, मला अक्षताशी लग्न करायचं आहे. जर तुम्ही परवानगी दिलीस ना बेटा, माझा काहीही आक्षेप नाही, पण अक्षता नाही. बाबा, मी हे लग्न करू शकत नाही. अक्षताने सरळ सरळ नाही म्हणून सांगितलं. पण बेटा, मला तुझं हे एकटेपण बघवत नाही. तेव्हा अक्षता म्हणाली, बाबा, मी कुठे एकटी आहे, तुम्ही आहात ना माझ्याबरोबर. पण बेटा, माहीत नाही माझ्याजवळ अजून किती दिवस उरले आहेत. अक्षताच्या सासऱ्यांनी अक्षताला खूप समजावलं. शेवटी स्वतःची शपथ देऊन अक्षता आणि रोहनचे लग्न लावून दिलं. अक्षता आणि रोहनचे लग्न यावेळी तिच्या सासऱ्यांनी लावून दिलं होतं. रोहनने अक्षता आणि तिच्या मुलाचा प्रेमाने स्वीकार केला आणि त्यांच्या प्रती असलेले सगळे कर्तव्य पूर्ण केले. आणि दुसरीकडे जेव्हा अर्पिताच्या सासरी तिचं सत्य समजलं तेव्हा तिच्या नवऱ्याने तिला घरातून धक्के मारून बाहेर काढलं. दोघीही मायलेकी एक दिवस अक्षता जवळ येऊन विनंत्या करू लागल्या. तेव्हा तिच्या सासऱ्यांनी त्यांना घरामध्ये येऊ दिलं नाही. दोघीही मायलेकी हातपाय पडू लागल्या, पण अक्षताच्या सासऱ्यांनी त्या दोघींचं काहीही ऐकून घेतलं नाही. त्या दोघी तिथून सरळ वृद्ध आश्रमामध्ये निघून गेल्या. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.